सांगलीचे श्री. रावसाहेब पाटील यांना कोऑपरेटिव्ह आयकॉन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे झालेल्या या कार्यक्रमात सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी माजी मंत्री विनय कोरे, आमदार प्रवीण दरेकर, प्रसाद लाड तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. श्री. पाटील यांनी कर्मवीर नागरी सहकारी पतसंस्था, सिम्बॉयसिस कोऑपरेटिव्ह फार्मास्युटिकल लिमिटेड आणि सांगली डिस्ट्रिक्ट केमिस्ट्स क्रेडिट सोसायटी यासारख्या संस्थांद्वारे सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. प्रकट मुलाखतीत त्यांनी ग्रामीण भागातील आर्थिक प्रगतीसाठी सहकार चळवळीचे महत्त्व अधोरेखित करत पतसंस्थांच्या ठेवींना विमा संरक्षण मिळावे अशी मागणी केली. या सन्मानामुळे सहकार क्षेत्रात कार्यरत संस्थांना प्रेरणादायी ऊर्जा मिळाल्याचे उपस्थित मान्यवरांनी नमूद केले.